बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण एक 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 एक
हाँ पक्का पक्का, मैं उसके लिए आया था. वाह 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 वाह. थांबा असं, हां थांबा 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 थांबा. कुठला आहे आपण?
देऊ नका.
कुठला आहे आपण?
वैकुंठ
वैकुंठ.
विशेष कट करा तुमचं, तुम्ही काम करा.
बर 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 बर.
परत भेट नाही आपली,
भेटणार भेटणार, अरे भेटणार, मी तिकडे येऊन भेटणार.
नाही भेटत नाही. कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरवसा, परत भेट नाही. हं, तुमचं काम करा.
बर बर. रामकृष्ण हरी. बघा,
ओके, thank you माय बाबू. दावा बरं.
येस, दाखवायचं काय?
हो मस्तच की बघा, परत भेट नाही.
भेटणार भेटणार, नक्की भेटणार.
नाही आवा अडचणी येत्यात तुम्हाला, मला आषाढी वारी आली, अडचणी येत्यात, वाट पाहू नका. आणि तुमची मी पाहत नाही, माझी पाहू नका.
यानंतर कुठे जाणार तुम्ही?
रामकृष्ण हरी. इंद्रावणी समोर आहे, सत्य बोलतो मी.
नाही नाही, भेटणार आपण, नक्की भेटणार.
नाही गाठ भेट होणार, जर त्यातलं असेल तर भेट होईल, नसेल रामकृष्ण
रामकृष्ण हरी. चला रामकृष्ण हरी. नाही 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 नाही
का एक उदाहरण देतो मी. तुमचं दर्शन घेतलं, उदाहरण घ्या, तुमचं नाही, माझ्या Panduranga चं हृदयामध्ये आहे का नाही, त्याचं दर्शन होतं, तुम्ही कशाला भेताय?
नाही नाही, तुमच्यामध्ये पण Panduranga आहे ना.
तुमच्यामध्ये नाही, आमच्यामध्ये आहे की, पण दर्शन कुणाचं होते? Panduranga चं. ही माळ आहे त्या, लक्षात घ्या, कळलं का?
हां,
हे डुप्लिकेट माळ आहे, माहिती देतो. ओरिजिनल माळ दावा, भिवू नका तुम्ही. माझ्या तुकाराम महाराज शपथ, सूर्यनारायण ओरिजिनल माळ धावतो.
काय आहे तो
ओरिजिनल माळ किती गाठी आहेत
नाही माहिती आहे मला.
आंध करणं किती गाठ, मूल जन्मलं त्याला सुद्धा गाठी आहेत. कंठमणी आहे, 121 गाठी आहेत. किती?
121.
हे जा अंत करणं ओळखून घ्या. आजच भेटलाय लक्षात घ्या. त्याचं ओरिजिन कशाला माळा म्हणजे पैसे कमवायचा धंदा आहे. 25 9 40 माळ गळ्यामध्ये घाल दे 1 रुपया 2 रुपये. ही प्युअर ओरिजिन माळ इथंच आहे.
हो.
Okay.
Yes.
Okay, thank you my God.
<laughs> Ramakrishna Hari Ramakrishna.
Ramakrishna. आणि त्याचा बी अर्थ सांगतो. रामकृष्ण हरी म्हणा जन्म नाही पुन्हा. हाय तर म्हणा की अर्थ समजला का? डबल सांगतो. रामकृष्ण हरी म्हणा जन्म नाही पुन्हा. आहे तर जन्म आहे का नाही तुम्हाला माहीत आहे का? मला माहीत आहे. इंद्रावणी समोर आहे साक्षाला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. धन्य आशीर्वाद आहे.